समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील नगरपंचायतीचे नागरी सुविधेकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालंय. यामध्ये त्वरित सुधारणा न केल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. याबाबत मुख्याधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातील अधिक माहिती अशी की सध्या वडूजमध्ये सुधारित पाणी योजनेचं काम चालू असून ठिकठिकाणी चारी खोदण्यात आल्या आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी खड्डे पडले असून अनेक ठिकाणी दगड मुरुम वर आले असून त्यामुळे नागरिकांना छोट्या मोठ्या अपघातांना तोंड द्यावं लागतंय. शालेय विद्यार्थ्यांनाही याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. काही भागात 15 दिवस पाणी येत नाही. येणारं पाणी अशुद्ध आणि दुर्गंधीयुक्त असल्यानं आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. आरोग्यासाठी नगरपंचायतकडून कोणतीही उपाययोजना केली जात नाही. गटारांची दुरुस्ती न केल्यानं पाऊस पडेल नंतर गटाराचं पाणी रस्त्यावर येते, त्यामुळे अनेक ठिकाणी दुर्गंधी पसरून नागरिकांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण होत आहेत. यावर नगरपंचायतीकडून कोणत्याही प्रकारची ठोस उपाययोजना करण्यात येत नाही. याबाबत नगरपंचायत प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे शहरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. याबाबत नगरपंचायत प्रशासनानं येणाऱ्या 10 दिवसात प्रत्यक्षात कार्यवाही करून उपाययोजना करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल. होणाऱ्या परिणामास संपूर्णपणे नगरपंचायत प्रशासन जबाबदार राहील असंही म्हटलंय. या निवेदनावर सरपंच संघटनेचे अध्यक्ष विजयदादा शिंदे, शिवसेनेचे तालुका प्रमुख शहाजीराजे गोडसे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे, माजी उपसरपंच प्रवीण जाधव, युवा नेते पृथ्वीराज गोडसे, माजी सरपंच अंकुशराव दबडे, आरपीआयचे अजित नलावडे, संजय माने, इम्तियाज बागवान, सचिन खटावकर, सचिन मदने, धनाजी गोडसे, इमान बागवान, राजेंद्र गोडसे, अजित नलवडे, धनंजय काळे आदींच्या सह्या आहेत.
बरं का फवारणीचं थोडंसं.
असू द्या, असू द्या. बरं का साहेब, एकतर साहेबांचं लोकेशन तुम्हाला काय माहित नाही आता अजिबात सुद्धा नाही. साहेब आम्ही दहिवडीला फोन केला तर म्हणणार साहेब इकडं इकडं म्हणले की ती वडूजला आहे, दहिवडीला आहे, असं वेगळं वेगळं होतं. इथं हातचा रजिस्टर पाहिजे आपल्याकडं, बरोबर.
बरं, तुम्ही अधीक्षक म्हणून आमच्याशी बोलताय, अधीक्षक म्हणून तुमच्याकडे आजची कंडिशन चालू आहे आरोग्याबाबतीत. आम्ही तुम्हाला विचारायला आणला ना, आम्ही ह्यांना मोकळलं नाही ज्याच्याकडे. ऐका, तुमच्याकडे अधीक्षक ऑफिस इन्चार्ज म्हणून तुम्ही आजची परिस्थिती सांगा आम्हाला, काय परिस्थिती आहे आज? रुग्ण आहेत का नाही का? आम्ही कुठं झालोय
नाही नाही, आधी बोला की या विषयावर प्रश्न एक एक होते, एक एक.
काय सांगा. तुम्हाला रिपोर्टिंग होत नाही का त्यांचं?
अहो, केलं की चालू.
तुम्ही प्रश्न काय केलाय की तुम्ही त्यांचं कॉर्डिनेशन मध्ये करताय.
पहिलीच बातमी आहे युट्यूबच केलं चालू, काय आता काय.
तुम्ही त्याच्यावर उपाययोजना काय केल्या? फवारणी केली का? किती कुठं कुठल्या भागात फवारणी केली?
अहो बरं का साहेब, ऐका, एक मिनिट, तुम्ही आता बोलताय
रुग्णसंख्या कुठे जास्त आहे ही बघा ना.
वडूजमध्ये
गटर कुठलीही स्वच्छ केलेली नाही तुम्ही. पहिली गोष्ट, ज्या गटरावली झाकानं काढली होती त्यात आता एक माणूस पडलाय. आम्ही आलो म्हणजे तात्काळ का आलोय, हे पाईपलाईन खड्डे काढले,
पाईपलाईनची कामं केली केलं का? खड्डा बुजवून घेतलं का? त्यात पाणी साठल्यामुळे माणसाला डेंग्यू झालाय.
दगड इतकी मोठी आहेत आता ह्यांच्या ऑफिस पुढं, एवढी दगड मोठी आहेत की मोटरसायकल सोडा चालणारा सुद्धा नाही कशात. त्याचं बजेट असेल की तुमच्याकडे नीट करणं वगैरे.
पब्लिक येते अतिरिक्त म्हणून काम पाहतो.
नाही, तुम्ही करा, ही माणसं काय बोलणार नाही तिथली.
82 66 13.
ते फक्त मतं मागायला येणार आणि परत 5 वर्ष येणार नाही.
पण मोरे साहेब, तुम्हाला तसा अधिकार आहे बरं का शिवनंतर तुम्ही ताबडतोब निर्णय घेऊन ती सगळे यंत्रणा हलवा की औषध मारायची जे काय असेल.
अहो, पण ते काय काय सांगते? आता काय आम्ही विचारलं कुणाला काय
शहाजी, ए शहाजी. राजू, ए नगरसेवक असे एवढी.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.